Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अभिजित कोल्हापुरे. आज आपण कारलीच्या प्लॉटवर आलो आहोत. प्रथमतः आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. आपलं नाव सांगा.
आकाश उदय मोहिते, मुक्काम पोस्ट सांगोडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
या प्लॉटला एसव्ही ॲग्रोची सुरुवातीपासून ट्रीटमेंट आहे. हा तुमचा किती क्षेत्राचा प्लॉट आहे?
हा 35 गुंठ्याचा प्लॉट आहे.
आपण बेड भरणीला जे वापरलं, बेड भरताना त्यावेळी काय वापरलं होतं एसव्हीचं?
SV फ्रुटर आणि SV mister green वापरलेला.
हां, मिस्टर SV फ्रुटर आणि मिस्टर ग्रीन आपण बेडला वापरलं होतं. त्याच्यानंतर उगवण झाल्यानंतर जी पहिली आळवणी आपण करतो ती कोणती केली होती आपण?
SV K drip आणि 59.
SV 59 आणि SV K drip वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल होत गेले?
पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली, परत प्लॉटची उंची आणि फुटवा आणि काळोखी.
हां हां, काळोखी. आपलं SV 59 K drip आहे ते जमिनीतला न्यूट्रिएंट अपटेक चांगला करून देतो, फुटवा चांगला करतं आणि मुळांची संख्या वाढवतं. त्याच्यानंतर SV ketone आणि SV कॉपेज याची फवारणी दिली होती. ती फवारणी केल्यानंतर तुमच्या पानामध्ये काय काय बदल झाले?
पानाची पत्ती ही राठ झाली आणि काळोखी आणि पान रुंद झालेलं आहे.
हां हां, पान रुंद झाले. SV ketone आणि SV कॉपेज वापरल्यानंतर पानाची पत्ती चांगली झाली आणि रप झाली, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती चांगली होते. आपण 20-21 दिवसाच्या दरम्यान याला फुलकळीचं जे फवारणी दिली होती ती SV ketone, SV flora आणि मिस्टर मायक्रो हे वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाले?
फुलकळी भरपूर सुटलेली आहे आणि फळाची सेटिंग आणि प्लॉटच्या ग्रोथ चांगली वाढलेली आहे.
हां, फळाची सेटिंग वगैरे चांगले वाले. आपण शेतकरी बंधूंशी बघू शकतो मालाची सेटिंग कशी झाली आहे बघा. तुम्ही माल बघू शकताय कसा लागलाय त्याला. याच्यानंतर साहेब आपण याला शुगर बन सोडलं होतं. शुगर बन सोडल्यानंतर जे आपल्या प्लॉटमध्ये जो तुफान बदल झाला तो कोणत्या पद्धतीने आणि कशा बदल झाला ते आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
शुगर बन सोडायच्या अगोदर 150 किलोच माल निघत होता आणि शुगर बन सोडल्यानंतर एक 3 दिवसांनी माल तोडला, डायरेक्ट 1100 किलो माल निघालेला आहे.
हां, त्याच्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाला?
प्लॉटची ग्रोथ चांगली वाढली आहे आणि प्लॉट मेंटेन आहे.
हां, शेतकरी बंधूंनो, आपलं जे sv sugarban जे प्रोडक्ट आहे ना ते व्हेजिटेटिव्ह म्हणजे शाकीय वाढ करण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. ज्यावेळी आपला फुलकळीचा फवारणी होते त्याच्यानंतर जे शुगरबन आपण सोडतो त्याच्यामुळे प्लॉटची शाकीय वाढ चांगली होते, मालाची संख्या वाढते. यांचा आता तुमच्या प्लॉटमध्ये बदल झाला आहे. 150 किलोवरनं डायरेक्ट आपण 1100 किलोवर गेलोय. जो माल निघाला त्याची क्वालिटी कशी होती?
क्वालिटी एक नंबर आहे आणि शायनिंग चांगला आहे आणि फळ पण लांबीला भरपूर चांगला आहे.
हां, मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला रेट आता तुम्हाला किती लागतोय?
30 रुपये लागायला चालू आहे.
30 रुपये मालाला रेट लागत आहे. आता तुम्ही प्लॉटची ग्रोथ पण तुम्ही बघू शकता, जरा आपण व्हिडिओमध्ये दाखवा त्यांना. त्याच्यानंतर आपण प्लॉटला साईज बिल्डर सोडणार आहे. साईज बिल्डरमुळे काय बदल होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो की साईज बिल्डर आपण साहेब आपण सोडणार आहे याला. जे फळाची लांबी आहे, फळाची शायनिंग आहे, फळाची क्वालिटी आहे आणि जो जमिनीमध्ये न्यूट्रिएंट आहेत त्याचा अपटेक करण्यासाठी आपण साईज बिल्डर सोडतो. याच्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये माल पण चांगल्या क्वालिटीचा जाईल. साहेब, आपण हे प्रोडक्ट ज्यावेळी वापरला त्यावेळी तुम्हाला काय काय बदल वाटले आणि कसे वाटले तुम्हाला रिझल्ट?
बदल भरपूर झाले आहेत आणि प्रोडक्ट चांगले आहेत. एक नंबर प्रोडक्ट आहे.
तुम्ही आमचे एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट किती वर्ष झालं वापरताय?
3 वर्ष झालं वापरते.
तुम्ही ऊसासाठी पण वापरलाय.
ऊसाला पण वापरते.
या साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटलाही आपली ट्रीटमेंट असते आणि भाजीपाला यांचा कंटिन्यू असतो. टोमॅटो असतो, कारली आहेत, मिरची असते. प्रत्येक प्लॉटला आपली एसव्हि ॲग्रोची तिन्ही ट्रीटमेंट घेतात. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल एसव्हि ॲग्रोबद्दल?
तर शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरून बघा, एक नंबर प्रोडक्ट आहे आणि प्रोडक्टची गॅरंटी एक नंबर.
हे वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात? जसे हे शेतकरी आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे समाधानी आहेत, त्यांचा माल चांगला निघतोय, मालाला चांगला रेट मिळतोय मार्केटमध्ये. तर तुम्ही समाधानी व्हायचं असेल किंवा तुम्हालाही चांगले उत्पादन घ्यायचं असेल तर एक वेळ अवश्य एसव्हि ॲग्रोशी संपर्क साधा आणि एसव्हि ॲग्रोचे प्रोडक्ट तुम्ही वापरा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.